नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेतील ज्या पात्र बहिणी आहेत, ज्या पात्र महिला आहेत, या पात्र महिलांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. कारण मित्र हो, याआधी शासनाने दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी जो आहे तो वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली होती आणि महिला व बालविकास मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात देखील आलेलं होतं की रक्षाबंधनपूर्वी म्हणजे आठ तारखेपूर्वी पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये जे आहेत ते वितरित केले जातील. आणि आठ तारखेला जर मित्र हो वितरण सुरू केलं तर नऊ आणि दहा तारखेला सुट्टी असल्यामुळे बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते वितरित केले जाऊ शकणार नाहीत. त्यामुळे शासनाने आता आजपासून म्हणजे सहा तारखेपासूनच पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे पंधराशे रुपये वितरित करण्यास सुरुवात केलेली आहे. ज्या महिलांची पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांना जर जून महिन्याचा हप्ता मिळालेला नसेल तर अशा महिलांना त्यांची पडताळणी पूर्ण झाल्यामुळे जून महिन्याचे पंधराशे रुपये व जुलै महिन्याचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये वितरित केले जात आहेत. आणि ज्या महिलांना ऑलरेडी जून महिन्याचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत अशा महिलांना जुलै महिन्याचे फक्त पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहेत. तर लाडकी बहीण योजनेमधील पात्र बहिणींसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.